एकीकडे राज्य सरकारकडून मराठा आंदोलकावरील सर्व गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन दिले असता आता दुसरीकडे मुंबई सोडताच अनेक मराठा आंदोलकावर गुन्हे दाखल करण्यास मुंबई पोलिसांनी सुरू केली असल्याची माहिती समोर येताना पाहण्यास मिळत आहे. एकोणतीस ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदान ह्या ठिकाणी आमरण उपोषण चालू केले होते. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हा मुंबई या ठिकाणी दाखल झाल्यामुळे मुंबई जाम झाल्याचे चित्र आपल्याला पाहण्यास मिळाले होते. अनेक मराठा बांधवाकडून ठिकठिकाणी आंदोलन देखील करण्यात आले होते. ह्यामुळे आता मुंबई पोलिसांनी अशा अज्ञात आंदोलकावर गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली असल्याची माहिती समोर येत आहे. मुंबई या ठिकाणी नऊ ठिकाणच्या पोलीस कार्यालयामध्ये ठिकठिकाणच्या पद्धतीने आता ह्या मराठा आंदोलकावर गुन्हे दाखल करण्यात येत असल्याची माहिती समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कारण मराठा आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असेल याचबरोबर इतर ठिकाणी बेकायदेशीररित्या आंदोलन केल्यामुळेच अशा मराठा आंदोलकावर गुन्हे दाखल करण्याच्या प्रक्रिया सुरू असल्याचं देखील समोर येताना पाहण्यास मिळत आहे. मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर अमर उप आमरण उपोषणाला बसले असता त्या ठिकाणी मराठा आंदोलन आरक्षण उपसमिती जी आहे ती दाखल झाली होती. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकावरील असलेले जुने गुन्हे जे आहेत ते पाठीमागे घेण्यात यावे, ते गुन्हे देखील पाठीमागे घेण्यात येतील असं आश्वासन या समितीने दिले असले तरी मात्र आता दुसरीकडे जर पाहिलं तर मुंबई या ठिकाणी एकोणतीस ऑगस्ट रोजी लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हा दाखल झाला होता. मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले होते. जवळपास हे पाच दिवस उपोषण चाललं होतं, परंतु राज्य सरकार मराठा आरक्षणाचा कसला तोडगा काढत नसल्या कारणास्तव ह्याचबरोबर मुंबई ह्या ठिकाणी पहिल्याच दिवशी अन्न पाणी जे आहे ते बंद केल्यामुळे संतप्त मराठा आंदोलकांनी ज्या त्या ठिकाणी राहून आंदोलन केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. हे बेकायदेशीररित्या आंदोलन करण्यात आले असल्या कारण दाखवता मुंबई पोलिसांकडून आता मराठा आंदोलकावर गुन्हे दाखल करण्यात येत असल्याचं देखील आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता अज्ञात मराठा आंदोलकाविरोधात मुंबई पोलीस या ठिकाणी विविध पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे दाखल करत असल्याची माहिती देखील समोर येत आहे.